नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे वर्षा अग्रो इंडस्ट्रीजच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रातील विविध द्राक्ष विभागांमध्ये एप्रिल छाटणीला सुरुवात झालेली आहे. बरेचसे शेतकरी रासायनिक खते ही बेसल डोसमधून देत असतात. तर अशा वेळेस वर्षा अग्रो इंडस्ट्रीजचे नेचर्स गोल्ड हे प्रोडक्ट जे नैसर्गिक कर्बाने समृद्ध आहे, हे तुम्ही या रासायनिक खतांबरोबर मिसळून देऊ शकता. याच्या वापरामुळे रासायनिक खते ही वाया जात नाहीत, त्यांचे स्थिरीकरण होत नाही, तसेच ते जलद गतीने द्राक्षवेलींना उपलब्ध होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे नेचर्स गोल्ड मुळांच्या कक्षेत गेल्यानंतर तेथे सूक्ष्मजीवांची वाढ होण्यास सुद्धा मदत होते. त्याचप्रमाणे अतिरिक्त पाण्याचा निचरा सुद्धा केला जातो, तसेच तेथील जमीन सुद्धा भुसभुशीत होते. तर याचे जे वापरण्याचे प्रमाण आहे ते एकरी पंचवीस ते पन्नास किलो इतके आहे आणि त्यांची वापरायची पद्धत जी आहे ती रासायनिक खतांबरोबर मिसळून द्यायची आहे. तर वापरायला विसरू नका वर्षा अग्रो इंडस्ट्रीजचे नेचर्स गोल्ड. धन्यवाद.